नमस्कार, मी बसवराज इटकळे. यावर्षी निसर्गानं म्हणजे देवानं शेतकऱ्यांना भरभरून दिलेलं आहे. शेतकऱ्यांना दिला तर तो माल या आमच्या बाजारपेठामध्ये येतो आहे. बाजारपेठामध्ये आल्यानंतर आडत्या, खरीददार, गाडीवान, माथाडी कामगार, स्त्री कामगार आणि त्याच्यानंतर ट्रान्सपोर्टवाले, असं सगळ्यांचा व्यवसाय चालू होतो आणि त्याच्यापासून त्या लोकांना व्यवसाय मिळतो, पगार मिळतो आहे. हे निसर्गावरती अवलंबून असतं. निसर्गाने यावेळी जसं पाहिजे तसं वेळोवेळी तेवढंच का होईना पाऊस दिल्यामुळं यावर्षी 1.5 पट ते 1.75 पट उत्पादन वाढलं आहे. सोलापूरचा हा जो माल आहे उडीद, आता जवळजवळ 70-75% उडीदाचा कापणी झाली, रास झाली, बाजारपेठमध्ये आले माल. हलक्यातला हलका असो किंवा भारीतला भारी असो, खाली 5,000पासून वरतीमध्ये 8,000पर्यंत शेतकऱ्यांना या उडदाचा भाव मिळालेला आहे. आणि आता सोयाबीनचं कापणी चालू पण आहे. काही रायसी झालेत, काही पावसामुळं थांबलेत. तर एकंदरीत ह्या पिकामुळं सोलापूरचं नाव पूर्ण आपल्या भारतामध्ये, खाली इकडं साऊथला म्हणजे तमिळनाडू, केरळा, वरती आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, सर्व ठिकाणी माल सोलापुरातलं गेलेला आहे आणि सोलापुरांचं व्यापाऱ्यांचं नाव तिथंपर्यंत पोचलेलं आहे. त्यांना हवं तेवढा माल सोलापूर स्टेशनमध्ये मिळतो आहे आणि सगळ्यांना व्यवसाय मिळतो आहे. असंच देवाचा कृपा शेतकऱ्यावरती पहिला राहू द्या. शेतकरी कृपा झाली तर सगळ्यावरती शेतकरी कृपा करेल, ही अपेक्षा देवाकडे व्यक्त करतो.
अण्णा, जवळपास कळतं की पाकिस्तानच्या बॉर्डरपर्यंत सुद्धा सोलापूरचा माल जातं कळतं, हे खरं आहे का?
होय ना, पश्चिम बंगाल आहे, ओडिसा आहे आणि छत्तीसगड आहे. आता राजस्थानमध्ये बघा, कोडीनार म्हणून आहे, त्या ठिकाणी उभारलं तर ते पाकिस्तानचे लाईट दिसतात.
आपलं नाव काय आणि ते मोठ्या प्रमाणात आपण इथं उडीदची रास बघतोय, काय सांगाल नेमकं?
माझं नाव संजय शरणप्पा गोब्बूर आहे. शेतकरीचा माल उडीद म्हणा, तुरी म्हणा, हरभरा म्हणा, सगळं सर्व कडधान्याचं माल घेऊन आम्ही असा पाला करत असतो. पाला करून ना सगळं आपल्याला कुठं पडतं का भावात घेऊन शेतकरीचा खूप भावात घेऊन आपल्याला काय विकायचं पद्धत आहे त्याप्रमाणे परगावी चेन्नई म्हणा, अमुक गुजरात म्हणा, MP म्हणा, कुठल्या स्टेशनला पाठवायचं त्याप्रमाणे आम्ही शेतकऱ्याचा सेवा करत राहतो म्हणून माझा एक आभार करतो.